आता सकाळचे दहा वाजले आहेत आणि इकडे गॅसच्या प्लॅटफॉर्मवरती भरपूर असा पसारा झालेला आहे. नाश्ता वगैरे बनवून झाला आहे, चहा पाणी झालेलं आहे. आता आधी हा पसारा आवरते आणि मग जेवणाला सुरुवात करते.
तुमचंही असंच होतं का? जोपर्यंत गॅस ओटा व्यवस्थित नीटनेटक्या वस्तू जिथल्या तिथे जागी नाही जात तोपर्यंत स्वयंपाक करायला चित्त लागत नाही. असं सेम माझ्यासोबतही होतं. म्हणजे अनेक वस्तू जर गॅस ओट्यावरती पडलेल्या असतील ना तर माझी ना चिडचिड व्हायला सुरुवात होते आणि मला अस्वस्थता निर्माण पण होते की म्हणजे परत अजून जेवण बनवताना ना जास्तीचा पसारा वाढतो. म्हणून मग मी ना नाश्त्यानंतर ते आवरते, मग परत जेवणाची तयारी करते की जेणेकरून म्हणजे जिथल्या वस्तू तिथे गेल्यानंतर समाधान होतं. आणि एकदम खूप सारा पसारा जर झाला ना गॅस ओट्यावरती त्यावेळेस तर डोकंच चालत नाही की आता कुठून आवरायला सुरुवात करायची. हे प्रत्येकासोबत घडत असेल. आज तर मी ना माझाच पाच मिनिट फॉर्म्युला यूज करून बरीचशी कामं केलेली, कारण की किराणा आणून पडलेला होता, काही डबे घासायचे होते. या सगळ्या वस्तूंची गरज म्हणजे कधीकधी आपल्याच व्हिडिओची, म्हणजे मला माझ्याच व्हिडिओची कधीकधी प्रोत्साहन म्हणून गरज पडत असते.
आज
ना माझे सासरे येणार होते म्हणून ना मग मी पनीरची भाजी बनवत होती. तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओंमध्ये ऐकलं असेल कांदे लसूण चालत नाही, जे रेग्युलर बघतात त्यांना माहितीच आहे. तर मग माझ्याकडे ना आपलं रामबंधूचा पनीर बटर मसाला होता, शाही पनीर होता. मग त्याच्यात पण दूध ॲड करायचं होतं, सेम सुहानाचा जसा असतो ना अगदी तसाच होता. आणि यामध्ये ना मी ग्रेव्हीमध्ये कोथिंबीर, खोबरं, चार पाच काजू, टमाटा असं टाकलेलं आणि ते वाटून घेतलेलं. आणि ती ग्रेव्ही मी तेलामध्ये जरा म्हणजे अशी ठेव आपलं फोडणी देतो ना त्या पद्धतीने ठेवली. आणि इकडे ही जी रामबंधूच्या म म्हणजे पाकिटातली ग्रेव्ही तयार करण्यासाठी दुधाचा वापर करायला लावलेला होता, ती अशा पद्धतीने केली. भाजी अतिशय मस्तच झालेली होती. मला असं वाटलं होतं की रामबंधूचं कसं असेल की चव, मी पहिल्यांदाच वापरत होती हे, पण मला छान वाटलेली. अगदी सुहानाचं बटर मसाला आहे ना अगदी तसंच वाटलेली. माझ्या सासरची फॅमिली फुल व्हेजिटेरियन आणि माहेरची फॅमिली फुल नॉनव्हेज खाणारी, म्हणजे अशा दोन विरुद्ध फॅमिली. आणि त्यांच्यामध्ये लग्न झाल्यानंतर प्रत्येक स्त्रीना ही ॲडजस्टमेंट बरोबर परिस्थितीप्रमाणे करत असते. मग अशी मी हॉस्टेललाच होती बरीच वर्ष, त्यामुळे नॉनव्हेज कमी खाल्लं जायचं आणि लग्नानंतर तर पूर्णपणे बंदच झालं होतं, फक्त माहेरी वगैरे गेल्यानंतर खाणं होत होतं.
तर मग त्यामुळे ना व्हेजिटेरियन लोकांसाठी जेवण बनवण्याचा ना खूप मोठा प्रश्न असतो, कारण की नेमकं पाहुणे आल्यानंतर किंवा कोणीही आल्यानंतर ना काय बनवायचं हा खूप मोठा प्रश्न पडतो. मग पनीर हा एक बेस्ट उपाय होतो. पनीरच्या भाजीत ना मी मुलींनी पनीर खावं म्हणून ना असं चुरून टाकत असते की जेणेकरून त्यांना समजत नाही पनीर टाकले. भाजी आवडते पण पनीरचे तुकडे खायला नाही आवडत.
D-Mart मी किराणा आणला ते कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं, पण कुठल्या वस्तू घेतल्या ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात आधी ना तांदूळ घेतलेले आहेत, हे तीन किलो तांदूळ आहेत. कोलम घेतलेला आहे आणि इकडे पण ना कोलमच घेतलेला आहे, पण हा दुसरा कोलम होता, एच एम टी असं नाव होतं याच्यावरती. नंतर सव्वा किलो शेंगदाणे घेतलेले, भांड्यांचे साबण घेतलेले.
एकशे एकोणऐंशी रुपयाला ना हे टावेल, हा टावेल मिळालेला. म्हणजे मी ना पाच टावेल घेतलेले, कारण की इथले माझे ना खराब झाले होते आणि ते जाडसर टावेल आहेत माझ्याकडे दोन तीन टर्किशचे, पण ते ना लवकर वाळत नाही, कारण की आता तर समजतच नाही आहे पावसाळा सुरू आहे की हिवाळा की उन्हाळा. म्हणजे आमच्याकडे तर तीन दिवसापासून पाऊसही पडतोय आणि दुपारी थोडं गरमही होतंय आणि थंडीही वाजते. तर कॉटनचे वाटलेले मला चांगले आहेत म्हणजे किमतीच्या मानाने. नाहीतर ना मी इंडियन क्लासिक म्हणून इथे म्हणजे बेडशीट्स यांचं शॉप आहे, तर तिथे जाणारच होते. तिथले ना क्विक म्हणजे ड्रायवाले जे टावेल्स असतात ना त्यांची क्वालिटी एकदम मस्त आहे आणि किंमत पण जास्त नसते. आता तर मला त्यावेळेस एकशे साठ एकशे सत्तर रुपयाला पाच सहा वर्षापूर्वी मिळाले होते, आता समजा दोनशे अडीचशेपर्यंत असावी त्यांची प्राईज. नंतर ना मी साबण पण आणले होते भरपूर, कारण की D-Martला ना माझं सारखं जाणं होत नाही आणि मला जिओ मार्टपेक्षा ना डी म्हणजे D-Mart जरा चांगलं वाटतं. जिओ मार्टही चांगलं आहे, पण D-Mart ना <laughs> काय माहिती म्हणजे जास्त <laughs> D-Mart आवडतं, मग म्हणून मग मी तिथून साबण घेऊन आलेली. तशी ऑफर तर सारखीच असते, काही फरक नसतो. दिवाळीसाठी ना मोती साबण आणला होता, त्याला बुलढाण्यावरून आम्ही इथपर्यंत आणलेला, पण नेमकं दिवाळीत त्याला काढायची आठवण पडली. मी ना यावेळेस ना शिकेकाई आणलेली आहे आणि आपल्या घासण्या पण आणलेल्या आहे. मी विचार केला की शिकेकाई पण यूज करून बघू. नंतर ना हे मिस्टरांसाठी आणलेलं जिलेट गार्ड आणि आयोडेक्स माझ्यासाठी आणलेलं. आपण ना दिवाळीपूर्वीही खूप आवरलेलं, दिवाळीमध्येही आवरलेलं आणि नंतर ना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण किंवा दिवाळीसाठी जे घर डेकोरेट करतो ना ते सगळं उचलताना म्हणजे ते किती जड जातं ना, जेवढं ब म्हणजे हे करतो आपण, सजवतो ना, ते उचलणं त्याच्यापेक्षा मला कठीण वाटतं. त्यानंतर ना मला तांदूळ वगैरे ना भरून घ्यायचे होते की डब्यात परत, म्हणजे या सगळ्या गोष्टींसाठी ना मला खरं तर कंटाळा येत होता. बरं पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि सकाळी थोडी जास्त कामं झालेली होती दुसरी, तर असं नको वाटत होतं. पण मीच विचार केला हे उद्यापर्यंत पडेल, मग त्यापेक्षा ना आताच आवरून टाकू. आणि मी पाच मिनिट फॉर्म्युला यासाठी यूज केला की पाच मिनिटच करायचं आहे सुहासिनी तुला हे काम, त्याच्यानंतर ना दुसरं काम म्हणजे करण्यासाठी वेळ मिळेल. तर हा मी D-Mart मधून ना उन्नतीला खेळणं हवं होतं, तर मग तिला ना दुसरं मोठं हवं होतं, पण मी ना तिला हे छोटंसंच घ्यायला लावलं होतं. आणि नेमकं ना आमच्याच बिल्डिंगमध्ये एका लहान बाळाचा बर्थडे होता. मग ना लगेचच्या लगेच ना गिफ्ट माग जाणं घ्यायला जाणं म्हणजे पाऊस येत होता, लाईट जात होती सारखी, शक्य नव्हतं. मग मी तिला सांगितलेलं की हा घोडाच देऊन टाक त्या बाळाला गिफ्ट, आपण काल संध्याकाळीच आणला आहे. तर तिनेही लगेच ऐकून टाकलं, त्यामुळे बरं झालं. झेप्टो आणि ब्लिंकिटचा अनुभव तुम्हाला कुणाला असेल तर कसा आहे तो मला जरूर शेअर करा, कारण की ना भाज्या किंवा इतर वस्तू मागवण्यासाठी हे सोपे ऑप्शन आहेत. मी अनेक जणांकडून ऐकलं आहे, तर मी अजून अनुभवलं नाही. तुम्ही अनुभवत असाल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, चांगल्या वस्तू घरी येतात का. नंतर ना पुणे आणि मुंबई बाकीच्या म्हणजे मेट्रो सिटी आहेत मोठ्या मोठ्या भारतभर ना, आता असं सुरू झालेलं आहे, बऱ्याच जणांना तुम्हाला माहितीही असेल, स्नॅबिट म्हणून एक ॲप आहे. जर आता आपल्याला कामासाठी एका तासासाठी दोन तासासाठी म्हणजे मावशी हव्या असतील तर त्या एक म्हणजे एका तासासाठी शंभर रुपये तास असा असतो. तर शहरावर डिपेंड करत असेल, मुंबईला शंभर रुपये आहे, ठाणे मुंबई या भागात किंवा पुण्यात पण सुरू असेल. तर ना जर एखाद्या वेळेस आपल्या मावशी नाही आल्या किंवा जास्तीचं एक्स्ट्रा काम करायचं आहे तर आपण एक तासासाठी किंवा दोन तासासाठी त्यांना बोलवू शकतो आणि काम करून घेऊ शकतो. स्वच्छ काम करतात आणि एक दोन म्हणजे झटपट काम करून मोकळेही होतात. पण दहा मिनिट आधी ना त्यांना बुक करायचं, लगेच द दहा मिनिटानंतर ते आपल्या घरी येतात आणि आपल्याला हवं ते काम करून घेता येतं. फॅन पुसणं, विंडो पुसणं, नंतर बाथरूम क्लिनिंग, नंतर सगळीच कामं जी सांगितली ना ती कामं एका तासात जितकी होतील ना तितके करून जातात. नंतर ना कपाटं ऑर्गनायझेशनच्या पण एजन्सीज आहेत ऑनलाईन आणि छान अशी कपाटं आपली ऑर्गनाईज करून दिली जातात. किती पुढे चाललं आहे ना खरं तर या गोष्टींची खरंच मोठ्या शहरांमध्ये तर म्हणजे खूप गरज आहे, कारण की ना कामवाल्या मावशीही खूप सारं ना असं सारखं म्हणजे सुट्टी घेत असतात आणि बऱ्याच जणांना कामवाल्या मावशी लावायला आवडत नाही. मग कधीतरी अशी गरज पडते, मग पाहुणेच आले असतील तर एका तासासाठी आपण त्यावेळेस बोलवू शकतो आणि मग तेवढ्या त्या दिवसापुरता तरी काम करू शकतो, कारण की शंभर रुपये इझिली सगळेजण खर्च करून टाकतात. मग जर थोडीफार स्त्रीला, घरातल्या स्त्रीला मदत होत असेल तर काही खर्चायला हरकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे वर्किंग वुमन असेल तर तिच्यासाठी हा खरंच हा खूप बेस्ट उपाय आहे. माझ्या मैत्रिणीनेच मला सांगितलेलं, त्यामुळे ना म्हणजे ती सारखं आता स्नॅबिटचा यूज करते, म्हणून मग मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर केलेलं आहे. आणि तुमच्यापैकी कोणी हे ॲप वापरलं असेल तर तेही शेअर करा की जेणेकरून सगळ्यांना क कळेल. लवकरच ना सगळ्या शहरांमध्ये हे सगळ्या गोष्टी अवेलेबल होत होणार. तांदूळ शेंगदाण्याच्या ज्या कॅरीबॅग होत्या ना त्यांची क्वालिटी चांगली असते, तर मग त्याही वाया जायला नको म्हणून मी अगदी जपून ठेवून दिल्या. ह्या सगळं स्त्रियांना आपण करत असतो. अगदी छोटीशी बॅग, कॅरी बॅगही वापरायला म्हणजे कुठेतरी तिचा आपण वापर करून घेतो बरोबर. नंतर ना कपड्यांचं लिक्विड, भांड्यांचं लिक्विड आणलेलं होतं. आणि ना म्हणजे माझे सासरे आप्पा गावावरून आले ना, त्यांनी कढीपत्ता आणि मस्तच असा आमच्या घरातल्या अंगणातला गवती चहा आणलेला होता. आमच्याच झाडाचे पेरू आणलेले होते, जाऊबाईंनी लाडू आणि चिवडा दिलेला होता. तर मला कढीपत्ता आणि हे आपला गवती चहा प्रचंड आवडतो, कारण की त्याला वास इतका सुंदर येतो ना आणि तो करसड पण होत नाही बरेच दिवस राहिला तर. मी कधी कधी वाळवूनही घेत असते आणि वाळवलेला गवती चहा टाकत असते. आप्पा जेव्हा हे आणतात ना तेव्हा मी नेहमीच खुश होत असते, कारण की मला कढीपत्ता आणि गवती चहा खूप आवडतो म्हणून. शेवटी घरचं तर घरचंच असतं आणि त्याचा वास तर वा वा काय सांगू. मला ना मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेली होती की तुम्ही चेहऱ्याला काही मेकअप करत नाही का, म्हणजे व्हिडिओ शूटिंग करताना किंवा लिपस्टिक वगैरे. तर मी ना पंच्याण्णव टक्के शहाण्णव टक्के ना म्हणजे एखाद्या व्हिडिओतच कधीतरी लिपस्टिक लावली असेल. त्याचं कारणही मी तुम्हाला सांगितलं आहे, कारण की मला कुठल्याही वासाची ना म्हणजे थोडी असं खूप तीव्र वास असलेल्या वस्तूंमुळे ना मला डोकेदुखीचा त्रास होतो आणि मुळात ते माझं नेचर नाही आहे. त्यांनी खूप छान कमेंट केलेली होती. ॲक्च्युली ना सुरुवातीचं जे व्हिडिओ होते ना, जेव्हा मी यूट्यूब सुरू केलं तेव्हा ना मी असं प्रॉपर एकदम ना चेहऱ्याला म्हणजे खूप तयारी करायची आणि वेगवेगळे कानातले घालणं, वेगवेगळं म्हणजे बँगल्स घालणं. आणि मग ना त्याच्यानंतर ना मी व्हिडिओ करताना ना केल्यानंतर खूप थकून जायची. मग मी नंतर विचार केला की हे माझं रिअल नेचर नाही आहे, ह्या गोष्टी मी रोज नाही करू शकत. मग ते मी बंदच केलं. जे आहे म्हणजे खरं तेच मी आता ते म्हणजे तेव्हापासून पाच सहा व्हिडिओ नंतर ना मी जशी रिअल आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न केला की आणि ते सगळ्यांना आवडतं पण. मग त्याच्यामुळे ना मग आपण स्वतःला त्रास करून किंवा स जास्त एनर्जी घालून त्या गोष्टी केल्या ना तर मग मला असं वाटतं की खरेपणा नाही राहत त्याच्यामध्ये, कारण की आपण घरी पण खूप मेकअप करून कधीही घरातले कामं करत नसतो. हे मला मान्य आहे की आता आपण या प्लॅटफॉर्मवरती येणार आहोत, तर मला असं वाटतं स्वच्छ कपडे घालणं, प्रॉपर अंग झाकलेले कपडे घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. दुपारी ना उशिराही जेवण झालं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे जड झालेलं होतं, कारण की पनीर हे खूप थोडं हेवीच असतं. मग रात्री फक्त खिचडीच करायची होती आणि खिचडी तर तशी माझी, तनिष्का, उन्नती आणि सासऱ्यांची पण म्हणजे आवडतीच. मी तर ना या एका वर्षात चिमणीचा वापर केलाच नाही ना, तर मीच विसरून गेलेली आहे की फोडणी देताना चिमणी लावायची असते. मग मला ना फोडणी दिल्यानंतर आठवतं की अरे आपण चिमणीच सुरू नाही केलेली, म्हणजे सवयींचाही हा परिणाम होतो आपल्यावरती. नंतर ना हा कुकर बुलढाण्यावरून इकडे नाशिकला आलेला आहे, कारण की इथला जो कुकर होता ना वापर नाही केला ना वस्तूंचा, वस्तू खूप खराब होतात. कारण की मला वॉशिंग मशीनचा आला, आर ओ आहे ना, आर ओचं पण ना आधी आवाज येत नव्हता, पण आता वापर होत नाही ना वर्षभरात, तर त्याचाही थोडा आवाज यायला लागलेला आहे, त्यालाही सर्व्हिसिंगची गरज आहे. आणि कुकरही वापरला नाही तर कुकरचा पण ना काही काय प्रॉब्लेम झालेला काय माहिती, मागच्या वेळेस आल्यानंतर ना मी भात बनवला आणि अचानक कुकरचा जोरात आवाज झाला. मग मी मिस्टरांना सांगितलेलं, ते माझ्यानंतर बऱ्याच दिवसांनी पाच सहा दिवसांनी आले ना की तुम्ही येताना कुकर घेऊन या, कारण की लगेच दिवाळीमध्ये मला जाणंही शक्य नव्हतं बाजारामध्ये दुरुस्तीसाठी. खिचडी वगैरे बनवली, जेवण म्हणजे अर्धवटच खिचडी बनवली आणि तेवढ्यात लाईट गेलेले, कारण की पाऊस खूप जोरात सुरू झाला होता. नाहीतर मला ना क म्हणजे जे सिंक, किचन सिंक आहे ना त्याच्या खालचं कपाट पुसून घ्यायचं होतं आणि सगळे साबण मी तिथे ऑर्गनाईज करणार होती आणि ते काम माझं अपूर्णच राहिलं. कधीतरी आपण एक ठरवत असतो, होत असतं दुसरंच. असंच मी नंतर बऱ्यापैकी कामं केलेली आणि हा दिवस आजचा संपलेला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि बाहेर बघू शकतात किती वातावरणात बदल झालेला आणि जोरजोरात आमच्याकडे पाऊस येत होता. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत.